त्यांचं झालं.
काही बहीण घेतले मांडीवर.
नाही, पोरगी गेली. नवरी इकडे.
इकडे बघायचं.
घे. काढलं.
इकडे बघायचं, इकडे.
थांबा.
रातच्या हल्दीला येता येतं ना गावात.
कुठं? गावामध्ये.
इकडे बघा.
ओके.
इकडे.
बहीण आहे का चुलती? असू दे आता, काय त्यांना दिसत नाही.
ओके. इकडे बघायचं. ओके. इकडे. इकडे बघायचं. इकडे बघायचं.
ओके.
इकडे आजी. इकडे.
ओके.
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 इकडे बघा, बघा इकडे. ओके.
पाटाओ
इकडे बघायचं.
ओके.
2 मिनिटं तिकडे. ओके. ओके.
ओके. तसंच राहा.
ओके.
ओके. ओके.
ओके.
ओके.
बघा.
इकडे बघा याच्यामध्ये. झाला.
इकडं.
आता याच्यात बघ. ओके.
बंद कर जरा, बंद कर पूर्ण. ओके, तिकडे बघा.
ओके.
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 या चला, इकडे बघा.
बापू इकडे बघ.
ओ,
हे
एक मिनिट, वन मोर.
इकडे बघा याच्यामध्ये, व्हिडिओ मध्ये, व्हिडिओ मध्ये.
इकडे बघा ना ताई, इकडे बघा, इकडे इकडे.
ओके.
ओके.
भाऊ इकडे बघा. थांबा एक मिनिट, मी सांगेन.
ओके.
ओके.
ओके. बघायचं इकडे.
ह्याच्यात बघा.
ओके. इकडे बघायचं आहे.
भारती इकडे बघ ना.
एक एक इकडे बघा, इकडे बघायचं आहे.
ह्याच्यात बघ, ह्याच्यात. थांबा मी सांगेन ना.
ते थोडं सरळ कर.
ओके. ओके.
इकडे इकडे.
ओके. मला माणसांचं का, थांबा मी सांगेन तो. ओके. ओके.
इकडे बघायचं आहे.
ह्याच्यात बघा, ह्याच्यात बघा.
ओके.
ओके.
ओके, 2 मिनिटं.
ह्याच्यात बघा, ह्याच्यात बघा. आता ह्याच्यात. ओके.
पण नक्की.
मिळाले इकडे.
ओके, एक मिनिट, इकडे बघा, इकडे.
ओके.
ओके.
माझ्या ब्लॉग मध्ये बघा. ओके. याच्यात बघा, याच्यात. इकडे बघा, इकडं. ओके.
जीप बाहेर यायची ती याच्यातच बघा.
ताई इकडे बघा पहिले.
आलो, हा.
2 मिनिटं.
गुलानी सोनबाईचा ग्वारू केला गुलानी ग्वारू.
ओके. इकडे बघा, इकडे बघा. ओके. ह्याच्यात बघा. ओके. ओके.
झालं, याच्यातून चारच काढलं.
ओके.
जरा जरा वाढत सर.
ह्याच्यात बघा. ओके. इकडे बघा, ह्याच्यात बघा.
ताई बहीण घेतले मांडीवर.
ओके.
इकडे बघा.
मांडीवर साखर रवाबाईला भरविला.
झालं चालू. बघ, इकडे बघायचं आजी इकडे.
थांबा, तरी आला आला. 5 सेकंड तरी. ह्याच्यात बघा.
सोनबाईचा ग्वारू केला.
ओके.
गुलानी सोनबाईचा ग्वारू केला.
बघा इकडं.
मांडीवर साखर रवाबाईला भरविला.
मैत्रिणी वाटतं.
इकडे बघा बाळा, इकडे बघ.
गुलानी सोनबाईचा सोनबाईचा ग्वारू केला.
इकडे बघ, इकडे बघ. ओके.
मांडीवर साखर रवाबाईला भरविला.
एक मिनिट, इकडे बघायचं आहे.
गुलानी सोनबाईचा ग्वारू
इकडे बघ ताई, इकडे बघ.
माझ्या ह्याच्यावर.
झालं, कॅमेऱ्याकडे. ओके.
मांडीवर साखर रवाबाईला भरविला.
ओके.
याच्यात बघा. आलं.
ओके.
थांबा. ओके, व्हिडिओ मध्ये बघा.
ओके, सगळे युट्यूबला आता. तिकडे झालं, इकडे बघा परत.
ओके.
ओके.
इकडे बघा, याच्यामध्ये बघा. ओके ओके, आला.
ओके, आधे इधर.
बघा व्हिडिओ मध्ये. थांबा. ओके.
बघायचं.
ओके.
झाला आता तू हिरो.
बाबा ऐक ना बघ.
युट्यूबला.
ओके ओके ओके, आला. डन. ओके.
ओके, इकडे बघायचं आहे.
इकडे बघा, याच्यामध्ये, व्हिडिओ मध्ये, व्हिडिओ मध्ये, व्हिडिओ मध्ये. आला आला.
इकडे.
ए चारू, हे बघ कोण आले.
इकडे बघ, इकडे बघ. 2 मिनिटं तसेच.
इकडे बघा व्हिडिओ मध्ये.
एक मिनिट, परत इकडे बघायचंय.
भाऊ, व्हिडिओ मध्ये. ओके.
इकडे बघा पहिले. ओके, आता इकडे बघायचं.
याच्यात बघा, मी सांगेन तेव्हा. ओके, आला. बहिणी डायरेक्ट मांडीवर घेतलं.
एक मिनिट, सेम इकडे बघायचं.
इकडे बघ, इकडे बघ.
ओके.
आई आई, याच्यामध्ये. भारती, इकडे बघ. थांबा, थोडस ब्राईटनेस वाढवूया. Okay okay. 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 Okay, थांबा, आता तुमच्या मोबाईल मध्ये.
इकडे बघायचं आहे.
अरे फोटो काढत होतो.
इकडे बघ ना जरा.
ह्याच्यात बघा.
गुलानी तोंडबाईचा
ह्याच्यात बघा, ह्याच्यात बघा.
ओके, इकडे बघायचं.
ओके. बघा. ओके. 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 इकडे खाली, खाली, खाली नजर करा. ओके. ओके.
इकडे बघ.
अजय, अजय. ह्याच्यात बघा. थांबा. ओके.
इकडे बघायचं.
ओके. थांबा. हाय बाबू, हे बघ कोण आले. ह्याच्यात बघा. ओके. ह्याच्यात बघा, ह्याच्यात.
ओके, आता इकडे बघा.
ओके, आता तुमचा मोबाईल. ओके.